नमस्कार सर्वांना. तर बरेच दिवस झाला आता व्हिडिओ वगैरे येत नाही, त्यामुळं बरेच जणांनी कमेंट करून विचारत होतं, दादा वहिनी तुमचं आता व्हिडिओ काय येत नाही. तर त्याचं कारण असं आहे, तर इकडं बघू शकताय आमचं मल्हार, आणि मल्हारला आहे ना भरपूर ताप वगैरे येत होता सारखं सारखं, त्यामुळं आमच्या मल्हारला आहे ना दवाखान्यात ॲडमिट केलेले आहे. आता तिसरा चौथा दिवस आहे, त्यामुळं एवढं दिवस व्हिडिओ वगैरे आलं नाही. इकडं बघू शकताय, काल आहे ना ह्या बाजूला इथं हाताला इंजेक्शन होता, पण ते इंजेक्शन आऊट झाल्यामुळे ना हे आता काल ह्या हाताला आता इंजेक्शन केलेले आहे. तर आता थोडंफार जे मल्हार बाळाला आता ताप पण कमी झालेले आहे, पूर्ण चेहरा उतरलेले आहे. काय बाळा, हां काय झालं तुला? हं? हा झाले, हं? हा झाले, औषध पेलास तू? हं? मल्हार इकडं बघ, इकडं बघ बाळा, वर बघ, वर बघ, बघ हात दाखव तू सगळ्यांना. हाताला काय झालं बाळा तुला? इकडे दे. ह्या थंडीमुळं ना भरपूर असं ताप येत होता सारखं सारखं असं सोडून सोडून, त्यामुळं ॲडमिट करावं लागलं. अजून किती दिवस आहे काही माहिती नाही, त्यामुळं व्हिडिओ वगैरे अजून 2-3 दिवस तर काय व्हिडिओ येण्याची शक्यता नाही. ए बाळ इकडं बघ, वर बघ. ए मल्हार इकडं बघ बाळ. आज 2 दिवस तर काय खेळला नव्हता, पण आज थोडंफार उठून खेळत आहे मल्हार. ए बाळ इकडं बघ की, बघ इकडं बघ, इथं बघ, बघ कोण बघाले तुला? हं? काय काय होतंय तुला? हां काय होतंय? हं? आता भरपूर थंडी पण आहे आणि गार वातावरण असल्यामुळं आहे ना थोडंफार आता सगळ्यांना सर्दी खोकला ताप वगैरे येतोय. जर म्हणला ना औषध पे, खाली झोप, झोप झोप झोप, औषध प्यायचं बा. हां थोडं थोडं पे, धर. आकार आकार जरा जरा सोडतो नाही, एकदम नाही सोडणार. आकार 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 आकार. हां ज्यूस आहे ज्यूस. हां पे, आणि अजून गरम होते पे बा. पे पे पे, तर कमी झालंय असं जरा जरा पे. हां पे, जरा जरा प्यायचं. हात हात सोडायचं, हात सोडायचं. जरा राहिलं, जरा राहिलं, जरा राहिलं, जरा राहिलं, जरा राहिलं. आकार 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 बाळा आकार. हां थोडं राहिलं बघ, थोडं थोडंच राहिलं. पे आकार आकार. थांब, झालं बघ, झालं. हे बघ एवढं एवढं राहिलं. हं? आकार बघ, आकार. हा झालं. आता औषध पेलेले आहे. कसं असते लहान मुलांना आजार असले की काय कळत नाही आणि आई वडिलांना पण काय सुचत नाही पुढे काय करायचं. त्याच्यामुळं सगळं घरातली पोरं समाधान असलं तर आई वडील समाधान असते. त्यामुळं थोडंफार आता काळजी घ्यायलाच पाहिजे. थंडी खूप आहे. काय झालं? हां अजून एक, अजून एक आहे देऊ. हां आता औषध पिल्यामुळं ना जरा शांत झोपतोय. काय हां काय काय होतंय? हा? झालं? हा? झाले की बाहेर जायचं आपण? जायचं? काय दीदी कुठे आहे बाळा? दीदी कुठे आहे? मोनू दीदी, शिवांगी दीदी, समृद्धी दीदी कुठे आहे? हं? हं? जायचं आपण दीदीकडं? दीदीकडं जायचं? लाव, टोपी घाल बा. बघ घाल. आता झालं औषध प्यायचं, टोपी घाल. थंडी वाजत नाही तुला? थंडी वाजत नाही? हं? झोपे झोपणार आता? चल, अजून एक औषध पे आणि झोप. हा, तापावरचं एक औषध आहे. हा, अजून एक आहे, एवढं पे मग झालं. हा, ये बा, यो यो गं माझं सोनं, माझं मल्हार बा छान आहे. हं? एवढं औषध प्यायचं, मग आपण बाहेर जायचं. हो? हा, हंबा आलाय, हंबा तिथं हंबा. जा, इकडं कर बा, तोंड कर, इकडं तोंड कर. आ कर आ. आणि खूप थंडी असल्यामुळं ना वातावरण पूर्ण बिघडलेले आहे, त्यामुळं सगळ्या मुलांचं पण तुम्ही पण काळजी घ्या. हे बघा, पूर्ण चेहरा उतरला आमच्या मल्हारचं. आणि सलाईन इंजेक्शन वगैरे केल्यामुळं ना खूप रडतोय, पूर्ण सलाईन संपूसपर्यंत रडतोय, है ना बा? हां, तर डोक्याला टोपी घातलं तरी पण काढून टाकतोय. हे तसं नाही काढायचं. हे बघा कसं करतोय आगाऊपणा. आता ते हाताला सलाईन लावले ते सुद्धा काढून टाकतोय. ओ हां, नाही टाकायचं, हां, नाही टाकायचं. मुलांना बाहेर वगैरे घेऊन जाताना स्वेटर, टोपी वगैरे घाला. खूप थंडी आहे, अजून किती दिवस आता हिवाळा चालू आहे, त्यामुळं थंडी वातावरण पण आता पूर्ण बिघडलेले आहे, त्यामुळं सर्दी खोकला तर आता सगळं पोरांना आता चालू झालेलेच आहे. त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या. आणि थोड्या दिवसात तुम्हाला आहे ना आपल्या चॅनलवरती रेसिपी वगैरे बघायला मिळणार आहे. पूर्ण आमचं मल्हार बाळाला ठीक झालं तर म्हणजे पूर्ण बरं झाल्यावर घरी गेल्यावरच तुम्हाला पुढच्या रेसिपी वगैरे बघायला मिळेल. काय काय होतंय? हं? नको झाले ते हाताचं. हा बघ, दाखव इकडं बघू काय झालंय. हं? हं? दुखतंय तुला? हां, नाही टाक, काढायचं नाही बाळा. हां, हा होतोय आणि हा होतोय ना. हे बघा, ते हाताला सलाईन लावल्यामुळं ना इंजेक्शन कधी हाताचं काढून टाकू असं झालंय ते मल्हारला, सारखं ते काढतोय बघा. सोड.
फक्त आमच्या मल्हार बाळा काय सर्दी नाही, खोकला नाही, काहीच नाही, फक्त ताप येतोय. तापामुळंच त्याला ॲडमिट करावं लागलं. भरपूर ताप होता, त्यामुळं ॲडमिट केलेले आहे. तर बघूया, आज तिसरा दिवस आहे, अजून किती दिवस डॉक्टर ठेवून घेतात. मग घरी गेल्यावर तुम्हाला रेसिपी तर पाहायला मिळेलच. धन्यवाद.